बघा, दीदीने आणलेला आहे सगळ्यांसाठी चहा. चहा बी लय आणलाय. किती आणला ग?
माझं नको.
एवढा चहा आणि असतात का दीदी? होय ग? ए पोरे, किती चहा आणला? एवढा चहा आणि त्यात बाटली संपली का? तर बघा, अर्चना मावशीनी सगळ्यांना चहा पाजलाय. काही पेले बिन गेले बिन. भावे, अगं पे, चौथा कप येतो.
भाभे, काय पिती?
चहा पिती बाई, काय तुम्ही काव केला माझा चार कापाला.
आमच्या अर्चना बाईंनी तरी पाजला चहा मागून येऊन.
नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो, दादांनो. तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आता आता वाजलेले आहेत 7:30. तर किती अंधार दिसतोय बघा बाहेर. आणि पाऊस पण यायला चालू झालाय बघा. शाडा आमच्या काकाडल्यात, आता आतमध्ये बांधावं लागते आणि त्यांना. तर ह्या पावसाने तर पार नको नकोच केली बघा, सारखा चालूच आहे. काय करावं काय कळत नाही. कांदे लावायला गेलो होतो, कांदे लावून आलो. आणि आमच्या मावस ननंदबाई यायच्या होत्या आज, पण काय झालं काय माहिती, पावसाच्या ह्या वातावरणामुळं ते आल्याच नाही. आणि मग मी आल्यावरती त्यांना फोन केला होता, तर त्या म्हणल्या पाऊस चालू झाला, त्याच्यामुळं मी नाही आले. तर आता काय बाहेर पाऊस चालू झाला, आता बाबाचं त्यांचं काम चाललंय. काय झालं बाबा, पडले काय? काय होतं? सावकाश चिखलातून का सरतान. कोण टाकली तिथं सांडस? तिथं घेतली आणि तिथं दिली काय टाकून? असं आहे बघा, संध्याकाळचं आहे ना सगळीच गडबड असती. स्वयंपाकाची गडबड, शाडा काढायची गडबड, दूध काढायची गडबड. दूध काढायचं मी आता जातच नाही, छकूचे पप्पा एकटेच काढीत्यात बघा. तर आता काय आहे, कांदे लावायला गेले होते, तर आम्हाला अर्चना मावशीने चहा पाजला तिथं, कारण त्यांचं घर जवळच होतं. मग त्यांच्या दिदीने चहा आणला होता तो पण. तर अर्चना मावशीने चहा आणला, मग मग आम्ही सगळेजण पेलो. आणि नंतर मग त्यांचा अर्धा तास आम्ही ओव्हर टाईम पण केला बघा. आणि लय उशीर झाला म्हणून नंतर व्हिडिओ मला घेता नाही आला. तर म्हणलं चला आता घरी गेल्यावर तुमच्या संग बोलू. तर आता स्वयंपाक करायचा, आता काय करावा ते चाललंय बघा. ते आता टोपल्यामध्ये काय काय आहे. तर बघा, आपलं टोपलं अजून कानात आहे. पोरं खातच नाही, कारण की दिवाळी न ते नाही, तर दिवाळीच खाते ते. आज संपल्या चपात्या, कुत्र्यापुरत्या आहेत. वाजले भांडे. तर बघा, एवढ्या आळूच्या वड्या पण राहिल्यात.
आळूच्या वड्या पण एवढ्या आहेत. आता काय भाजी करावा, काहीतरी करावा लागेल आता. तर आता काय करावा? दादा म्हणतोय नुसता मसाले भात घाल. तर आमचा बेत होता आज, त्या मावस नंदबाई आल्या असत्या तर मग आम्ही मटण करणार होतो बघा. तर आणणार होते म्हणलं त्यांच्यासाठी, पण आता त्याच नाही आल्या तर मग काय, म्हणून म्हणलं आता मटण पण कॅन्सल झालं. दादाला लय आवडतं. तर चला आता, आता मी लागते स्वयंपाकाच्या तयारीला. छकून दादा काय चाललाय त्यांचा अभ्यास आणि आजीचं काम चाललंय लसूण हे करायचं. सकाळी पण आम्ही थोडा लसूण लावला, पण लय घाई गडबड होती, त्याच्यामुळं मग व्हिडिओ पण मी घेतला नाही. तर ते आता पाकळ्या अशा मोठाल्या मोठाल्या काढून घेते ते, म्हणजे मग उद्या कसं आम्हाला पटापटा लावता येईन. आता पाऊस चालू झालाय, आता उद्या जर लय चिखल झाला तर परत पण आमचा लसूण राहीन वाटतंय. तर आज छकूच्या बापांनी वाटाण्याची गोण पण पेरली बघा. आता ते उगल्यावर तुम्हाला दाखवीन. आता काय, आता आम्ही सध्या तर कांद्याच्या लागवडीवरच चालू आहे. घरी बसोस तर काय करायचंय, तर म्हणलं चला मग घरी बसोस तर आपण जाऊ. तुम्हाला सांगते, आता इतकी रोजंदारी वाढलेली ना, पैसे घ्यायला लय गोड लागत्यात, पण रोजंदारी द्यायची जीवावर येते लय बघा. तर कांदे लावायला झालेले आहेत 500 रुपये रोज. पण आता काय आहे, आपण घेतला म्हणल्यावर दुसऱ्यांना द्यावा पण लागतोय. तर चला आता जाऊ द्या, ते चालूच असते कायम देणं घेणं, कारण की आपल्याला घ्यायचं म्हणल्यावर द्यावा पण लागतोय. तर चला मग आता मी घरी घेते स्वयंपाक करून. स्वयंपाक काय नाही, आता मसाले भातच करायचं चाललंय बरं का. पण बघते आता काय करायचं काय नाही अजून तरी पण. तर चला स्वयंपाक झाल्यावर परत तुम्हाला भेटते मी. तर चला आता मी टाकलेलं आहे, रातच्या स्वयंपाकाचं तयारी झालेली आहे. ही काळी पिशी तुम्ही बघताय तर काय तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे काळी पिशीमध्ये काय असतं. तर याच्यात आणलं होतं मटण आणि इकडं तांदूळ आणलाय हा. तर बघा, दादाला खायची होती बिर्याणी, तर मग त्यांनी दीपू अण्णाला सांगितलं होतं का मटण आणि तांदूळ आणायला. तर बघा मी भाताचं सगळं काढलं होतं भाताला म्हणून, पण म्हणजे सगळं मसाले भात घालायचा होता, पण नंतर मटण आणून दिलं. त्यांनी सांगितलं होतं परस्पर पोरांनीच, दादानी आणि त्याच्या पप्पानी. तर मग झालंय सगळं, फक्त आता तांदूळ टाकायचे त्याच्यामध्ये, तर आपला बिर्याणी भात मग तयार होईल. तर चला.
कसा वाटला आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सगळेजण या बिर्याणी खायला.